सोप्या आणि उपयुक्त किचन टिप्स. 1. चहा केल्यानंतर चहाची गाळणी लगेच स्वच्छ धुवून घ्या. चहाची गाळणी ओलसर असताना ती पटकन साफ होत नाही, तर ती चहापत्तीने काळवंडली जाते. 2. दही आंबट होऊ नये म्हणून त्यात खोबऱ्याचा तुकडा टाकून ठेवा, दही आंबट होणार नाही. 3. कोणतीही भाजी करताना हळद तेलात न घालता कांदा टोमॅटो घातल्यावर नंतर घालावी, यामुळे हळद करपत नाही. 4. बटाट्याचे पराठे बनवायचे असल्यास ते उकळल्यावर पूर्णपणे थंड करावे किंवा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून नंतर पराठ्यांचं सारण बनवावं. यामुळे पराठ्याचं सारण पातळ होत नाही आणि पराठे फुटत नाही. 5. किचनच्या ओट्यावर लिंबाचा रस सांडला असेल तर त्या ठिकाणी कच्चा बटाटा चोळा, डाग निघून जातात. 6. भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग बोर्ड, चाकू, पिलर असे या सगळ्या वस्तू लगेच स्वच्छ करून घ्या, कारण या वस्तू ओलसर राहिल्या की त्याला बुरशी लागते. 7. उपवासाचे जेवण बनवताना कांदा किंवा लसूणाचा वापर करता येत नाही. त्यामुळे जैन जेवणासारखे ओवा आणि हिंगाचा तडका दिल्यास जेवण टेस्टी होते. 8. किडनी किंवा लिव्हर स्वच्छ करण्यासाठी आठवड्यातून एकदा टरबूज आणि कोथिंबीरच्या रसाचे सेवन करावे. 9. पुरणाच्या पोळ्या नवीन मुलींना सहसा बनवता येत नाही, तेव्हा कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा सारखाच घ्यावा. यामुळे पुरणपोळी व्यवस्थित लाटता येते. लाटताना हलक्या हाताने लाटणे फिरवावे, यामुळे पोळपाटाला पोळी चिकटत नाही. 10. लसूण पटकन सोलण्यासाठी तो 10 मिनिटे पाण्यात भिजवून ठेवावा. लसूण पटकन सोलता येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू.